ओके, माझा आवाज क्लिअर येत असेल असं वाटतं. तर मार्केट डाऊन जाणार हे शुक्रवारी पण आपण लाईव्हमध्ये बोललो होतो, शनिवारी पण आपण बोललो होतो. रविवारी लिटरली रात्री लेट लेट नाईटला आम्ही डिस्कस करून, सगळ्यांनी चर्चा करून कुठले स्टॉक घ्यायचे ऑन प्रायोरिटी लिस्ट ते टाकले होते. ते स्टॉक माझ्या लेवलला आले, त्याच्या खालीसुद्धा गेले. म्हणजे एस बी आय बाय करायचा होता, मी आठशे पन्नासला एकच शेअर बाय केला होता, एक दोन शेअर. मला कमेंट्स आले होते भरपूर सारे की तुम्ही एक शेअर कसा बाय करताय किंवा अजून का नाही केला. याचसाठी, कारण तो अजून खाली जाणार होता, त्याची वाट बघतोय. आठशे दहाला बाय बसला, तिथे सुद्धा एक दोन शेअर घेतले. मी बाय केले होते आठशे पाच, आठशे चारला, तो आठशेला सुद्धा टच झाला. मार्केट डाऊन चाललं आहे, बरोबर, कारण प्रॉब्लेम इंटरनॅशनल्स आहेत. प्रॉब्लेम आहेत ते जगभराचे प्रॉब्लेम चालू आहेत सगळे. जगभराच्या प्रॉब्लेमना इंडियन मार्केट रिॲक्ट होत आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही ज्या कारमध्ये बसलाय त्या कारमध्येच जर का धक्के असतील तर तुम्ही सुद्धा हलणारच. V I X twenty five plus, yes absolutely, it's going above twenty. Global V I X, it's too dangerous. ऑलरेडीच Vicks जेव्हा बारा सोडत होतं ना, तेव्हापासूनच लोकांचे लॉस व्हायला चालू झाले होते. येस ॲब्सोल्युटली, क्रॅश नाही होणार, मार्केट कोसळणार. क्रॅशचा अर्थ काय माहिती आहे का? असं एकदम मार्केट एकदम लेवल सोडूनच खाली पडलं. मार्केट खाली जाणार आहे, कोसळत नाहीये. ही संधी आहे. मला सांगा, मार्केट खाली चाललंय, याच्यामध्ये रिलायन्सचा काय दोष आहे? यात S B I, State Bank of इंडियाचा काय दोष आहे? रिझल्ट चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, काय दोष आहे? एच डी एफ सी बँकेचा काय दोष आहे? काय दोष आहे एच डी एफ सीचा? काहीच दोष नाही आहे. स्टील ते खाली जात आहेत because they are reacting with index. ते इंडेक्सशी रिॲक्ट होत आहेत, बरोबर. बाय करा. माझ्याकडे एक लाख आहेत, मी काय करू? अख्ख्या एक लाखाचे रिलायन्स बाय करा. रिलायन्स तुम्हाला सहा टक्के झक मारून देणार आहे. अजून किती किती साध्या भाषेत सांगू सांगा तुम्हाला. उद्या पण खाली जाईल, ॲब्सोल्युटली उद्या खाली जाईल, परवा साईडवेज जाईल, तेरवा ते वर यायचा प्रयत्न करेल आणि साईडवेज राहील, आणि त्याच्यानंतर तो वर यायचा प्रयत्न करेल, वर येईल सुद्धा. ओके, जर कोणी रिस्की ट्रेडर असेल तर मंथली एक्सपायरीचा एक कॉल साईडचा लॉट एक मारून ठेवा, एक. You will make hell lot of money, पण रिस्क आहे. मीच म्हणतो पेपर ट्रेडिंगवरती जावा आणि स्वतः एक कॉल होल्ड करा. टाटा मोटरचा पी होल्ड केलाय, don't hold girl, please don't hold, book your profit and go exit. आज पुटवरती जेवढे टाकले प्रॉफिटच आले. Put profit, put profit, put profit. Loss four K Tata Motors. Why you are losing in Tata Motor? Tata Motor किती पुटला गेला माहिती आहे का? देवरे काय चाललंय? संकेत देवरे लॉस करता ज्याच्यावरती तुम्ही पैसा छापला पाहिजे. टाटा मोटरने किती फायदा करून दिला आज. हां, ज्याला ग्रोथ करायची तो कसाही करेल. तुम्हाला माहिती आहे का, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये पुट साईज ट्रेडिंग हे आहे ना, हे हेजिंग मेथड आहे. तुमचा portfolio आहे जो तुम्ही खूप कष्टाने बाय केला आहे आणि तो तुम्हाला विकायचा नाही आहे, काय करू?
पुट बाय करा आणि पैसे कमवा. ओके, त्या पैशाने अजून ॲव्हरेज करा. You are going to manage your portfolio. एक लाखात कोणते शेअर्स घेऊ? खरं सांगू तर सी डी एस एल अजून फॉल होतोय. त्याचा एक फॉल बघा, तो खाली जातोय, अजून तो वीस रुपये खाली जाईल, बाय करा. एस बी आय आठशेच्या आसपास भेटला, बाय करा, काही प्रॉब्लेम नाही. भारती एअरटेल मला तो जेव्हा ज्या डिपला मिळतो मी बाय करतोय, कारण मी ज्यांना मानतो, ज्या म्युच्युअल फंडला मी मानतो, तो mutual fund ओनर आहे ना, mutual fund manager, he is going to buy vigorously Airtel, Bharti Airtel. Okay, त्याच्यानंतर मी मॅनकाइंडला एवढा काय खूप पॉझिटिव्ह नाही आहे, टोरंट त्यापेक्षा चांगला आहे. फार्माचे मी दोन स्टॉक सांगितले आहेत ओपनली सगळ्यांना. जर बाय करायचं आहे रिलायन्स बाय करा. खरंच रिलायन्स अंबानीचं कोणाशीच वाकडं नाही आहे. तो इंदिरा गांधींच्या काळात पण प्रॉफिट करत होता, तो मनमोहन सिंगांच्या काळात पण प्रॉफिट करत होता, तो मोदींच्या काळात पण प्रॉफिट करतोय. आणि याच्यानंतर जर का कोण आलं, शरद पवार साहेब जरी आले किंवा अरविंद केजरीवाल जरी आले तर त्यांच्या काळात पण तो प्रॉफिटच करणार आहे. <laughs> जस्ट जोकिंग, दोनही नाही येणार आहेत. बघू काय होईल, सांगता येत नाही. It's totally unpredictable. हा, politics is also unpredictable like market, you can't predict anything. Adani पोर्टचा call hold आहे, काय करू? Why you are holding call? मला सांगा, विरुद्ध जाण्यात काय मजा आहे? तो वर जाईल सुद्धा, काय मजा आहे थांबण्यामध्ये? योगी येणार, कोणी येऊ दे, रिलायन्स चालणार. योगीजी येऊ दे, केजरीवालजी येऊ दे, कोणी येऊ दे, रिलायन्स हा चालणार म्हणजे चालणार. बघा, माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक, मी तर जॉबला आहे, मला कंटिन्यू वॉच होत नाही, मी कंटिन्यू वॉच करू शकत नाही मार्केट, कारण इथे तुम्हाला तुमचं प्रॉफिट वाचवावं लागतं. प्रॉफिट होतं, ऑटोमॅटिकली होतं, पण ते तुम्हाला वाचवावं लागतं, प्रॉफिट बुक करावं लागतो, बरोबर? हां, mutual fund बाय करा. मला दोन महिन्यात पंधरा टक्के दिलेत S B I P S U mutual फंडने. अजून काय पाहिजे? What you are expecting? एक लाख टाकले असते, आता माझ्याकडे पंधरा हजार असते. दोन महिन्यात कोण देतं? माझा एक मोबाईल आला असता माहिती आहे का, त्याच्यामध्ये दोन महिन्यामध्ये माझं राशन पाणी भागलं असतं. सात हजाराच्या वर लागत नाही ते का कॉमन मॅनला. फोन उचला, फोन कुठला लागतो? फोन दिलाय मी. मिलिंद सरांना कॉल करा, सांगा, ते नोंद ठेवतील, मला सांगतील. हां, जर investment चा प्रॉब्लेम असेल, मला भेटायचं आहे, काही जण सांगतात मला तुमच्या गावी येऊन भेटायचं आहे, नका भेटू. सध्या भेटण्यालायक आमचं नाही आहे स्थिती. म्हणजे ऑफिस आमचं हे पार्ट टाईम ऑफिस आहे, फुल टाईम ऑफिस नाही आहे. एक दोन म्हणजे घराचं पण बांधकाम चालू आहे आमचं, त्यामुळे आपण सांगलीमध्ये भेटू शकतो. डॉक्टरांच्या घरी जिथे आपला कंटिन्यू मीटअप होतो, सांगलीला आपण भेटू शकतो. तासगावला सुद्धा आपली माने सरांनी मीटअपची एक चांगली सोय केली आहे, तिथे सुद्धा आपण एकदा भेटू, मीटअप घेऊ. पण सध्या उद्या आपण येतोय सांगलीला. अर्णव डॉक्टरांचा मुलगा आहे, त्याचा वाढदिवस आहे, we are celebrating that also. आणि त्या मोक्यावरती म्हणजे त्या वाढदिवसावरती आपल्या पण नॉलेजमध्ये वाढ करू. खरं सांगू, मीटअपला माझ्या पण नॉलेजमध्ये भर पडते. मी पण स्वतःचे नोट्स काढतो, मला भरपूर चांगल्या गोष्टी कळतात, लोकांची मेंटॅलिटी कळते. मिलिंद सरांचा नंबर देतो. कल्पना महाजनजी, आपल्या ग्रुपला जावा, ट्रेडिंग ग्रुपला स्क्रोल करा, त्याच्यावरती मी मिलिंद सरांचा नंबर दिलाय, पुन्हा एकदा टाकतो.
I R F C राहू द्या का नाही? तुम्हाला ॲव्हरेज करायचं आहे ना तर भरपूर पैसे लागतात. असेल तर ठेवून द्या, राहू द्या नाही, ठेवून द्या. <laughs> ॲटॉमिक ग्रुपमध्ये प्रॉफिट होतो का? ओनली डे पाचशे, ओनली डे पाचशे. तुमची इच्छा असेल तर पाचशेवर एक शून्य लावू शकता. माझा वाढदिवस वीस जूनला आहे, होऊन गेला. मी अजिबात मोठा साजरा करत नाही, मी छोटा बारका साजरा करतो. बजाज चेतकची गाडी घेत आता नाही, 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 इलेक्ट्रिक नाही घेत आहे मी, नाही. मी बजाजची सी एन जी बाईक घेतोय. मी उद्या राईडला चाललोय. जर ती मला पास झाली, मी बुकिंग केलं आहे त्याचं, जर ती मला पास झाली तर ती ऑन प्रायोरिटी घेणार, ऑन प्रायोरिटी. आणि जर ती मला पास नाही पडली तर मग बघू पुढचं पुढे. पाच लाखची एस आय पी करायची आहे. अरे बिंदास, पाच लाख की पाच के नायकोडी, पाच हजाराची एस आय पी करायची आहे तर तर दोन mutual fund मध्ये आणि एका स्टॉकमध्ये करा. एक हजार रुपये स्टॉकसाठी साईडला ठेवा आणि चार हजार रुपये दोन दोनने टाका. दोन हजार पी एस यू म्हणजे पब्लिक सेक्टरच्या एखाद्या स्टॉकमध्ये टाका आणि दोन हजार आहेत ते मल्टी कॅप, फ्लेक्सी कॅप किंवा स्मॉल कॅपमध्ये टाका. स्मॉल कॅप असतात ना, छोटे छोटे शेअर्स, हे मार्केट पडल्यावर खूप पडतात, खूप खाली जातात आणि वर येताना पण ते खूप वर जातात, पण एकदा वर गेले की परत ते लेवलला येतात. हा मिलिंद सरांनी रेफरन्स सांगितला तुमच्या गाडीसाठी, पण I am buying Freedom, Freedom, Freedom of Bajaj, not Chetak. मला इलेक्ट्रिक गाडीच घ्यायची होती, पण इलेक्ट्रिक गाडीची कचकच मी भोगतोय. माझ्याकडे इलेक्ट्रिक गाडी दोन हजार अठरापासून आहे, चोपन्न रुपये पेट्रोल असल्यापासून माझ्याकडे इलेक्ट्रिकची गाडी आहे. आता शंभरपर्यंत आहे माझ्याकडे. खूप त्रास आहेत, मी खूप वेळा धक्के मारलेत पुण्याच्या रोडवरून. मी चार्जिंग संपल्यावर खूप वेळा धक्के मारलेत, कधी कधी बॅटरीचं कनेक्शन लूज झाल्यामुळे धक्के मारलेत. खूप प्रॉब्लेम आलाय मला, तो परत नाही भोगायचा. मी घरी ठेवून जाणार आहे पप्पांसाठी, वडिलांसाठी, तर त्यांना तो त्रास नाही द्यायचा. तो आम्ही सहन करू शकतो, ते नाहीत. नऊ लाख प्रॉफिट झाला. Great M P, awesome bro, send a screenshot. आमचा वीस बावीस हजारच झाला आज. माझा मेसेज दिसत नाही का? दिसला की आता. निफ्टी पुट होल्ड आहे, प्रॉफिट कमवा. पण आहे ना, निफ्टीचं पुटला जाणं आणि प्रीमियमचं पटीत वाढणं याचा फरक आहे. प्रॉफिट पदरात टाकत राहा, प्रॉफिट बुक करत राहा. कंपाऊंडिंग पाच टक्के काढूनच होतं. तुम्ही लॉंग टर्मला होल्ड केलं ना, एवढा फायदा नाही होत, खरंच नाही होत एवढा फायदा. ओके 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 ओके, चालेल चालेल, नक्की नक्की. Electric bike of India, Milind sir एकदा हाय टाका, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. Tata motor double one six झिरोचा call hold आहे, काय करू? टाटा मोटर कॉल होल्ड आहे तर तुम्ही खूप लॉस बघताय, याचा अर्थ तुमचा भविष्यकाळ आहे की भरपूर लॉस बघताय. तुमचा लॉस कमी होणार त्यासाठी दिवस पुढे जायला पाहिजे. काळ एकच तुमच्यावरती पर्याय आहे, वेळ नाही. वेळ गेली तुमच्या हातातली. काळ.
ओला, ओलावरती मी नाही पॉझिटिव्ह आहे. जेवढे जास्त सेन्सर, जेवढे जास्त कॉम्प्लेक्सिटी, तेवढं जास्त त्रास आणि कचकच. जेवढी गाडी सिम्पल तेवढी गाडी चांगली, जेवढे सेन्सर कमी तेवढी गाडी मेंटेनन्सला चांगली, टिकायला चांगली, लॉंग रुटीन चांगली. काय फरक पडणार आहे ॲव्हरेजमध्ये एक दोनचा ॲडजस्ट करून घेऊ, पण तो मानसिक आणि आर्थिक कचकच आहे ना, ही दोन्ही एकाच वेळी येता कामा नये. ओला फालतूगिरी आहे, चांगली आहे ती, आपल्याला सूट होत नाही, आपल्याला सूट होत नाही म्हणून खराब झाली का? <laughs> एक नंबर. मारुती कॉल ऑप्शन घेऊ का? नाही, अजिबात नाही. हे बघा, कॉल ऑप्शन घेऊ का जे म्हणतायत ना, एक लॉटला पाच लॉटचे पैसे असतील तर. आणि अजून एक सांगतो, मानसिक तयारी करून ठेवा, लॉट साईज वाढणार आहे हे सत्य आहे. ही खूप इंटरिम न्यूज आहे की पन्नास हजाराचे पाच लाख तुम्हाला तयार ठेवायला पाहिजेत. तुमची पाच लाखाची तयारी आहे तर तयारी ठेवा, नसेल तर पैसे बनवा, प्रॉफिट करा, ही संधी आहे. गेलचा कॉल घेऊ का? गेल विकत घेऊन ठेवा पाटील. गेल आम्ही विकत घेतलाय. गेल आहे ना तो हायड्रोजन तयार करतोय. हायड्रोजनच्या कार येणार आहेत ना, ह्यांना हायड्रोजन कोण तयार करून देणार आहे? तुम्हाला गेल देणार आहे. फायदाच फायदा, पाचो उंगलिया घी में. उद्या मार्केट कुठे जाईल? खालीच जाईल. पण खाली जाताना साईडवेज झाला तर ऑप्शन्सवाली जनता गणणार आहे, फ्युचरवाली जनता मात्र पैसे कमवणार आहे, ऑप्शनवाले मात्र गणणार आहेत. सो बिअर स्प्रेड बनवताय तर बनवून ठेवा. दोन A T M, I T M आणि एक ओ टी एम सेलला, हे जर का करताय तर तुम्ही प्रॉफिट कमवाल. हेजिंगला सुद्धा भरपूर पैसे लागणार आहेत. Indian Cement is really good. आज मला आमच्याच गावातले एक जण भेटले, त्यांनी मला सांगितले की माझ्याकडे ना काही पाचशे शेअर्स आहेत, ते मार्केट पडतंय मी ऐकलं आणि तू काहीतरी व्हिडिओ वगैरे टाकतोस, मला एकदा सांगशील का प्लीज माझ्या शेअर्सचं काय झालंय? त्यांनी पंचवीस रुपयाला पाचशे शेअर्स घेतले होते, साधारण बारा हजाराची investment केली होती मुंबईला असताना, दलाल स्ट्रीटला जाऊन केले होते. त्या काळात, ज्या काळात रिक्षावाला शेअर घेत होता, तो पारिकचा काळ, त्या काळचा का दोन हजार एक तीनचा काळ, तेव्हा त्यांनी पंचवीस रुपयाने शेअर्स घेतलेले. त्याचं नाव आहे गंगोत्री सिमेंट. आज तो अकरा हजाराला एक शेअर आहे. टोटल सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये, टोटल सत्तावन्न लाख त्यांच्याकडे आहेत. सगळी कागदपत्र आहेत, कागदाने शेअर्स घेतलेले आहेत ते. ओ तेजस पाटील thanks. असं तुमच्या मुलांनी तुमचं नाव काढलं पाहिजे, अरे आमच्या वडिलांनी घेऊन ठेवलं होतं, बघा कसला फायदा झाला. तुम्हाला सांगू, जर पन्नास लाख तुम्ही आत्ता mutual fund मध्ये जरी टाकताय, mutual fund मध्ये चव्वेचाळीस टक्के रिटर्न नाही, चाळीस टक्के रिटर्न नाही, तरी तुमच्या कित्येक पिढ्या बसून खातील, निव्वळ बसून खातील. चाळीस टक्के होतात, वीस लाख पकडा लमसम. वीस लाख रुपये जर तुम्हाला चालू झाले आणि दोन वर्ष तुम्ही विसरून गेलात की ते वीस लाख मला येत आहेत, ते त्याच्यातच टाकलात तर टोटल नव्वद लाख होतील. नव्वद ते एक कोटी, एक कोटीचे चाळीस टक्के जरी मिळत राहील ना, चाळीस लाख वर्षाला मिळतील. पैसे कुठे ठेवू आणि काय करू असं होईल तुम्हाला. <laughs> विचार करा फक्त, हे इम्पॉसिबल नाहीये, it is possible. लोकांना पी एफ मिळतात रिटर्न झाल्यावरती, तुम्ही वापरू शकता. दोन वर्ष तुम्ही विसरून गेलात ना मला पी एफ मिळालाय आणि असा इन्व्हेस्ट करून ठेवलात, you will make hell lot of money.
जमीन विकला, पैसे आले, बिझनेस करायचा आहे, पैसे साचवून ठेवले आहेत, काही प्रॉब्लेम्स होते, आम्ही काही गहाणखत आमचं काढलं, सोनं विकलं, काय झालं, पैसे आले. You can use your money in such a things. नाशिकला कधी येणार आहे? वेळ आहे अजून नाशिकला, अजून बाईकच आली नाही. कार घेतोय, कार मिळत नाही, मला मेकॅनिक मिळत नाही कल्याण ठाण्यातला. एक चांगला मेकॅनिक सांगा, मी सेकंड कार बघून ठेवल्यात, काही क्रॉस चेक करेन, घेऊन येईन. मला भेटायचं आहे. अरे सांगलीला भेटायचं आहे, मीटअपला भेटतो मी. माझ्या गावी याल, मी नसेन, आपली चुकामुक होणार, तुमचा वेळ जाणार, मला वाईट वाटणार. सो कम ऑन सांगलीला. शॉर्ट मीटअप आहे, जास्त वेळ नाही, एक दीड तास, हार्डली एक दीड तास, हार्डली साडेपाच सहा, साडेसहाला एक्झिट. इंडेक्स वाढणार आहे ॲब्सोल्युटली, स्टॉक ऑप्शन्स नाही वाढणार. हां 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 कोण बोललं हे? You are quite talking quite right, not wrong. निफ्टीचा call घेतला आहे मंथली एक्सपायरीचा. ग्रेट ग्रेट, स्वस्तात बाय केला असेल तर great, otherwise blah blah blah. एक लाख mutual fund ला लावायचे आहेत. अरे बिंदास लावा, तुम्हाला लक्ष्मी ताकद लावेल. लक्ष्मी तुम्हाला चाळीस हजार देईलच देईल, देईल म्हणजे देईल, गॅरंटेड. तीन लाख इन्कम टॅक्स लागेल आज. हो येस. लॉंग टर्मसाठी कोणते स्टॉक घ्यावे? लॉंग टर्मसाठी पण स्टॉक्स आहेत माझ्याकडे, सांगितलेत मी. लॉंग टर्मला सी डी एस एल घ्या ना. तुम्ही कुठलाही शेअर बाय करा, काही करा, ठेवणार सी डी एस एल आहे ना, सेंट्रल डिपॉझिटरी. काय प्रॉब्लेम आहे घ्यायला? तो फ्री फॉल होतोय, खाली पडतोय, लोक घेत नाहीयेत. घ्या, त्याच्या पडत्या काळात तुम्ही त्याला आधार द्या, तुमच्या पडत्या काळात तो तुम्हाला आधार देईल. मुंबईमध्ये कार घेऊ नको सॉल्टीमुळे. हा आता कोण स्वस्त देणार आहे कार सांगा बरं मानेजी. पुण्यात मिळेल चांगली गाडी? पुणेकर भयानक महाग प्राइस लावतात. मला तीन चार लाखात चांगले एखादी जाज वगैरे घ्यायची आहे, वापरायची, पिळगटायची आणि दोन लाखात विकून मोकळं व्हायचंय मला. कारण मी ज्याची वाट बघतोय ती अजून आली नाहीये. डस्टर अजून इंडियात येत नाहीये. एंडेवरचे काही लक्षणं नाहीत येण्याची. मग काय करू मी? मला थार नाही घ्यायची, महिंद्राची सर्व्हिस भयानक बोगस आहे. टाटा मोटर्सचं पण चांगलं आहे, पण टाटा मोटर्स देतंय ना ती टियागो ऑटोमॅटिक सीएनजी आहे, मला नाही चालणार, मला ऑटोमॅटिक पाहिजे, मी नाही गेअर टाकणार आता. जर टेक्नॉलॉजी तुम्हाला सर्व्ह करते तर सर्व्ह करून घ्या, बिनकामाचे कष्ट करू नका. प्रत्येक स्पीड ब्रेकरला गिअर बदलणार, प्रत्येक पुढच्या गाडीने ब्रेक मारा तुम्ही गिअर बदलणार. हात आणि पाय, हात आणि पाय, गुडघा जातो याच्यात, ह्याच्यात नाही गुडघे लावायचे आहेत. गुडघे खराबच करायचे तर आसन घालून साधना करण्यात खराब करू आमचे, यात नाही. बिगिनियर्स आहे, कोर्स इन्फॉर्मेशन, कोर्सचे व्हिडिओ कमिंग सून आहेत, हे पहिले डोक्यात घ्या, असे सडनली मिळणार नाहीत. टिगॉर ऑटोमॅटिक आहे, पण ती टिगॉर आहे यार, काहीतरी चांगलं असतं ना. जर पंच असते ना ऑटोमॅटिक सीएनजी, ट्रस्ट मी मी घेतली असती, नेक्सॉन सुद्धा घेतली असती. S B I P S U fund की S B I E T F नाही, ई टी एफ नाही, ई टी एफ नाही. Virtus is really good. कुठे वळवणार एवढी मोठी गाडी? <laughs> I R F C दोनशे पाचची बाईंग आहे. अरे बापरे, काय करताय? दोनशे दहा दोनशे पंधराला प्रॉफिट बुक नाही का केला? व्हर्च्यूस घ्या. व्हर्च्यूस कुठे एवढी मोठी गाडी चालू? एक तर ती आहे सेडानच, प्रीमियम असले म्हणून काय झालं?
सी डी एसचा कोणता स्टॉक आहे? C D S L, C D S L नावाने स्टॉक आहे. टाटा स्टील दीडशे, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे सत्तेचाळीस लावून ठेवा. बाय झाला चांगलीच गोष्ट आहे. टाटा स्टीलला मी एकशे सत्तर बघतोय, एकशे ऐंशी पण बघतोय. झोमॅटोला काय प्रॉब्लेम आहे? झोमॅटो पण घेऊ शकता. मी झोमॅटो एकशे नव्वदला घ्यायला सांगितलंय, माझ्याकडे स्वतः आहे. मारुतीचा कॉल घेतलाय, मारुतीची कार पण घ्या. अरे बापरे, स्वतःचा इन्शुरन्स पण काढून घ्यावा लागणार मग मारुती बरोबर. टाटा हॅरियर घ्यायची की नवीन नाही आवडली मला, जुनी आवडते. बघू आपण. पण तरी पण तेच झालं, हेवी इंजिन का मला कुठे रेसिंग करायला जायचं आहे. एच डी एफ सीचा कॉल बाय केला आहे, प्रॉफिटच होईल तुम्हाला, फक्त स्वस्त बाय झाला असेल तर चांगला आहे. बघा, तुम्ही जे बाय करताय ना तो ऑप्शन आहे. शेअरवरती येणं आणि ऑप्शनवरती येणं यात फरक आहे, हे पहिलं जाणून घ्या. ग्रेट, ऑसम, पन्नास क्वांटिटी होल्ड एकशे तेवीस पासून. ढोलेजी excellent, you are gonna make hell lot of money. Tata Harrier घ्या की, कुठून घेऊ सांगा बरं. <laughs> ना ती ऑटोमॅटिक आहे ना त्याला मी सी एन जी लावू शकतो. पुट होल्ड आहे, प्रॉफिट कमवणार. फॉर्च्युनर घ्या की. साठ लाख रुपये फॉर्च्युनरमध्ये टाकण्यापेक्षा मी साठ लाख रुपये म्युच्युअल फंडात टाकेन आणि वीस लाख रुपये दर वर्षाला कमवेन. आता सांगा ओमकार, ओमकारजी, भान ठेवून नियोजन करायचं आणि मग ते बेभान होऊन राबवायचं. नियोजन भान ठेवून झालं पाहिजे. जर मी लोकांना सांगतोय पैसे सेव्ह कर आणि मी उडवायला लागलो तर लोक काय बघणार? हेच की यांनी घेतले मी पण घेणार. B M W three twenty D, B M W आपण घेऊ शकतो, अफोर्ड नाही करू शकत. त्याचे मेंटेनन्स चाळीस हजाराचं आहे, कोण करणार? मी चाळीस हजार रुपये एस आय पीला लावेन ना त्यापेक्षा. जर क्वार्टरली मी एस आय पी टाकेन स्वतः एस आय पी करून. That's the point. Trading हा लाईफस्टाईलचा भाग आहे. ट्रेडिंग हा फक्त साडेनऊ ते साडेतीनचा भाग नाही आहे. तुमच्या रक्तात ट्रेडर पाहिजे. म्हणून म्हणत नाही का traders D N A, it's all about your D N A. Quant हा आता let's talk about the mutual funds, what we should buy. एक स्मॉल कॅप बाय करायचाच, कुठला पण एक स्मॉल कॅप बाय करायचा म्हणजे करायचा. मग तुम्ही एच डी एफ सी करा नाहीतर क्वांटचा करा. बघा क्वांटवरती परत प्रॉब्लेम आहेत. हा मुंबईमधल्या कार गन्स पकडतात, I knew that. मला दोन वर्ष पाहिजेत फक्त. मी जॉब करत नाही, नाही वेटिंग आहे, वेटिंगवरती आहे अजून मी. झोमॅटोचा दोनशे शेअर्स आहेत. Great, awesome awesome, good good. Mutual fund की एस आय पी काय बाय करावं? खरं सांगू, mutual fund बाय करा एस आय पीपेक्षा. जेव्हा जेव्हा मार्केट फॉल होतं मी सांगेनच ना, माझ्या कनेक्टमध्ये असालच ना, माझं स्टेटस तरी बघाल, माझं किमान इंस्टाग्रामवरती तरी अपडेट्स बघाल, तुम्हाला कळेल की नाही मार्केट फॉल होत आहे. मी ओरडून ओरडून सांगतो मार्केट फॉल आहे, मार्केट फॉल आहे, मार्केट फॉल आहे. काही जवळच्यांना म्हणजे जे निद्रिस्त आहेत त्यांना कॉल लावून सांगतो की काहीतरी बाय करा, काहीतरी बाय करा. ॲक्सिसचं काय सांगू, त्याचे रिझल्ट खराब आहेत, त्याच्यावर तुम्ही काय भाष्य नाही करू शकत. मी केलं ना, ते चांगली बँक आहे, त्याचे प्रॉस्पेक्टिव्ह खरंच खूप चांगले आहेत, पण सध्या त्याचे रिझल्ट खराब आलेत.
जॉब जरी मी केला तरी मी लागणार आहे ज्या विभागामध्ये, कृषी विभाग, आरोग्य विभाग, तिथे मला वेळ मिळू शकतो. आणि ह्या गोष्टी मी रात्री नऊलाच बोलतोय, लाईव्ह मी ऑफिस टाईममध्ये थोडाच असणार आहे. आणि माझे टीममेट्स आहेतच की. माणसाची पॉवर त्याची आर्मी असते, त्याची टीममेट्स असते. स्वतः माणूस काही नाही करू शकत जास्त. म्हणजे तुम्ही किती जरी शक्ती लावली तरी तुम्ही माझ्यासारखे नाही बनू शकत, कारण माझ्या मागे माझी टीम आहे, तुमच्या मागे कोण आहे? तुम्ही टीम तयार केली पाहिजे, मग ती टीम तुम्हाला तयार करणार आणि मग तुम्ही तयार होणार. एस बी आय आठशे पाच, awesome, great. Nilesh Thorat, really great point of view. S B I पकडलाय. S B I आठशे दहाला घेतला दहा स्टॉक, अरे काही प्रॉब्लेम नाही. आठशे दहाला जरी घेतला तर तो आठशे पन्नास जाणार आहे. तुमचं काय होणार? काही होणार नाही, काळजी करू नका, सगळं नियोजन आहे. तुमचं काय होणार कधी म्हणायचं माहिती आहे का? जेव्हा लॉट साईजसाठी तुम्हाला ट्रेडिंगला पन्नास सॉरी पन्नास हजाराच्या ऐवजी पाच लाख रुपये लागणार आहेत ना, तेव्हा म्हणायचं मग आमचं काय होणार. बँक ऑफ बरोडा, पैसे कमवा. ट्रेडिंग ही पैशावरती पैसे बनवण्याची गोष्ट आहे. स्मॉल कॅप कोणता चांगला? मी क्वांट घेतलाय स्वतः, माझा personal perspective. You can go for H D F C mid cap also, you can go for H D F C small cap also. Small cap आहेत ना, त्यांना पाच पाच हजार रुपये टाकावे लागतात बरं का. पाच हजाराशिवाय तुम्ही पाच हजाराशिवाय तुम्ही बाय करू शकत नाही, मिनिमम पाच हजार. हे वेल्थ कंपाऊंडिंगची फी भरली आहे तर मला मेसेज करा मिलिंद सरांना, तर तुम्हाला लिंक पाठवतील. तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईंट व्हाल, तुम्हाला अपडेट मिळत राहतील. नाशिकची टीम बनवू, अरे गॅरंटेड. नाशिककरांनी खूप वेळा बोलवलंय, येणार मी नक्की, गॅरंटेड येणार. जरा माझे हात दगडाखाली अडकले तेवढे फक्त निघू द्या. निप्पॉन स्मॉल कॅप आहे तर काही प्रॉब्लेम नाही, पण निप्पॉनला एवढी ग्रोथ नाही हा, आधीच सांगतो, दोन तीन टक्के कमीच असते क्वांटपेक्षा. क्वांटवाले आहेत ना, हे आकड्याचा खेळ करतात, निव्वळ आकड्यांचा खेळ, अल्गोरिदमवरती trade करतात, भयानक डोकं असतं त्यांचं. क्वांटचा ट्रेडर असतो ना, क्वांटचा mutual fund मॅनेजर, त्याला मी केटीएम रायडर म्हणतो, तो केटीएमचीच गाडी चालवतो. आणि निप्पॉनवाले आहेत ना, ह्यांना तुम्ही होंडाचा रायडर समजू शकता. Nippon, H D F C, I C I C I, ते आर होंडा रायडर्स. आणि बुलेट रायडर तुम्हाला माहिती आहे, लार्ज कॅपवाले. शिर्डीला या शंभर टक्के, शिर्डीच्या आसपास होतो मी, नाही एक दिवशी नक्की येईन मी. portfolio कधी ग्रीन होणार? का ग्रीन नाही होणार? बाय करा. चौदा ऑगस्ट झालं ना, चोवीस ऑगस्ट ग्रीनला सुरुवात, भरपूर ग्रीन. आणि चौदा सप्टेंबर जेव्हापासून मी माझं हे चालू केलं, ब्लॉगिंग चालू केलं, चौदा सप्टेंबरला ग्रीनच ग्रीन, सगळ्यांचा पी एन एल ग्रीन बनवून देतो. मार्केट पुट साईडला चाललंय. पुट जर का चांगल्या ऑप्शनला बाय केलात, एका उत्तम ऑप्शनला, स्ट्राईक प्राईसला, तर तुम्हाला प्रॉफिट बनवण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. आज दिवसभर मार्केट पडत होतं, आम्ही दिवसभर trade करत होतो, निव्वळ हसत खेळत trade करत होतो. असे डोळे मिटून काही घ्या, पुटला फायदा, परत काहीतरी घ्या फायदा, परत काहीतरी घ्या फायदा. आजच्या दिवशी कॉलवर trade करणं थोडं रिस्की होतं, पण एफ एम सी जीने आज संधी दिली. फास्ट मुव्हिंग कन्झ्युमेबल गुड्स, ह्याच्यामध्ये हिंदुस्थान युनिलिव्हर, नेस्ले, ब्रिटानिया जबरदस्त वरती होते. सन फार्माचे रिझल्ट होते चांगले होते, सन फार्मा पण वरती होता. लमसम mutual fund बिंदास घ्यायचा. आता मार्केट फॉल होतंय ना, त्याचा एन ए व्ही सुद्धा कमी येतो, खाली येतो. उद्या दुपारनंतर बाय करा, तुम्हाला फायदा होणार. मी आजच बाय केले थोडेफार, थोडेफार म्हणजे मला पन्नास हजाराचे mutual fund बाय करायचे तर आज मी फक्त दहा हजाराचे पंधरा हजाराचे बाय केले.
हा ना, तेच म्हणतोय. सेबीने क्वांटला नोटीस बऱ्याच वेळा पाठवल्या आहेत. अर्थात बाकीच्यांना पण पाठवतं सेबी, पण ते जास्त डोळ्यावरती आहेत, म्हणून तुम्हाला मी क्वांट सांगताना एक कॉशियसनेस सांगतो. म्हणून माझा नंबर, हो माझा नंबर माझ्या टेलिग्राम ग्रुपला ओपन आहे. दोन तीन वेळा नंबर मागता. माझा नंबर सगळ्यांच्या जवळपास मोबाईलला असेल. माझे पाच पाच नंबर असतील तुमच्याकडे. मिलिंद सरांचा पण मोबाईल नंबर मी ग्रुपवर टाकतो, ट्रेडिंग ग्रुपवर, ट्रेडिंग जीकेवर टाकतो. अजून एक ट्रेडिंग जीके आहे ज्याच्यावरती बावीस हजार लोक जॉईंट आहेत. प्लीज त्याला रिपोर्ट कराल. आपलं नाव, आपला लोगो वापरून कोणतरी तो ग्रुप चालवतोय, प्लीज रिपोर्ट कराल. मी ब्लूटिक सगळ्यांना घेतोय. आता आपल्या इंस्टाग्रामला ब्लूटिक आली आहे, फेसबुकला पण ब्लूटिक येते आणि मी टेलिग्रामला सुद्धा करतोय. म्हणजे आपण सेफर साईडला जाऊ. माझं दुसरं एक अकाउंट आहे जे मी ओपन करतोय आता लगेचच, बॅकअप अकाउंट. समजा हे अकाउंट उडलं तर एक बॅकअप अकाउंट असावं म्हणून. So go subscribe that account also. आपलं अजून एक ॲस्ट्रोलॉजीचं अकाउंट आहे, त्याचं नाव आहे ॲस्ट्रो जीके, त्याला पण फॉलो कराल. ॲस्ट्रो जीके, त्याची पण लिंक पाठवून देईन मी तुम्हाला आज. ट्वेंटी फाय थाउजंड निफ्टी जाणार का? अरे जाणार का नाही जाणार, पण तो तेवीस सहाशे तेवीस चारशे दाखवणार, मग पुढे जाणार. गेलचा पुट आम्ही घेतला होता, फायदा कमवला, कॉलमध्ये काढला प्रॉफिट, ॲब्सोल्युटली ग्रेट ग्रेट. फक्त त्याच्यात ग्रीडी राहू नका. ग्रेटनेस ग्रीडीनेसमध्ये गेला ना तर कार्यक्रम वाईट होतो. म्हणजे इतक्या फास्ट जे प्रीमियम खाली येतात ना, म्हणजे अरे आता तर दीडशे दिसत होतं, सत्तर, एकसष्ट, एकोण एकोणसाठ असं दिसतं एकदम. त्यामुळे ना हे जेव्हा होतं ना तेव्हा असं धाकधूक होतं, हे नाही चांगलं. Aditya Birla P S U is really good, पण तो आता म्हातारा झालाय. म्हाताऱ्या mutual fund चे रेट कमी येतात माहिती आहे ना, त्यामुळे Tata Motors one zero five झिरोचा call hold आहे. अरे काय करताय चौधरीजी, किती लॉस होईल तुम्हाला? तो किती आलाय आता? एक हजार वीस आलाय तो आता. एक हजार वीसचा पुट मारला आम्ही याचा आता. असं करू नका, लॉस होईल भयानक. जिओ फायनान्स शंभर शेअर होल्ड आहेत, मग ॲड ऑन करा. मी आज जिओ फायनान्स ॲड ऑन केला. जिओ फायनान्स मला पर्सनली आवडतो. जिओ फायनान्स पाचशे जाणारच आहे, पण तो फिनान्शियलचा आहे. त्याच्यात एक मोठी काहीतरी ग्रीप येणार, एक मोठी तुम्हाला न्यूज मिळणार आणि तो बूम होणार. त्या बूममध्ये वीस तीस, हा I O एसला सुद्धा आहे तो, तुम्हाला सांगतो मी. उद्या गॅप अप असेल की गॅप डाऊन? गॅप अपचा कसा काय संबंध? काय बरं, काय लॉजिक आहे तुमचं सांगा बरं मला, मला पण कळू द्या एकदा. H D F C small captcha returns कसे आहेत? चांगले आहेत रिटर्न्स, काय प्रॉब्लेम नाही. स्मॉल कॅप एखादा तरी आयुष्यात आपल्याकडे असावा. म्हणजे तुम्ही भावंड असाल ना, त्यातला एक तरी भावंड पैलवान असावा आहे ना, तसं आहे ते. एक तरी स्मॉल कॅप असावा. मला ना कलेक्शन करायला कसं, आपल्यापैकी पण भरपूर जण असतील ज्यांना कलेक्शन करायला खूप आवडतं. माझ्याकडे कलेक्शन आहेत, माझ्याकडे हे आहे, ते आहे, हे आहे, ते आहे, असं मला शेअर्सचं कलेक्शन करायला आवडतं. तो माझा पर्सनल पर्स्पेक्टिव्ह आहे. मी ओपनली कोणाला सजेस्ट करत नाही की मी हे बाय केलं तुम्ही बाय करा.
त्यामुळे आहे ना, जर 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 ज्यांना कोणाला कलेक्शनची आवड असेल ना, बाय करा, चांगली संधी आहे. म्हणजे मला असं वाटत होतं की J P power, R power, H B L power माझ्याकडे पाचही असावे, पाचांचे एक एक बाय करतो. असंच आवड म्हणून पैसे आहेत आणि मला कलेक्शन करायचं, तुम्ही बाय करू शकता. असंच संग्रही ठेवायचं म्हणून ठेवायचे, पाच पॉवर बाय करू आपण. आज ना माझ्याकडे आज माझ्याकडे ना एक खूप जवळची फॅमिली आहे, माने फॅमिली, त्यांचे दोन भाऊ आले होते. दोन भाऊ, एक मोठा भाऊ, एक लहान भाऊ. आणि आम्ही ना त्यांचे portfolio बिल्डअप करत होतो. त्यावेळी आम्ही असंच केलं, बायफर्गेशन केलं होतं. काय केलं, एकाना निफ्टीतले आणि एकाना निफ्टी नेक्स्ट फिफ्टीतले स्टॉक बाय करायला सांगितले. म्हणजे बीपीसीएल बाय करायचं आहे ना, तर एका भावाला, मोठ्या भावाला मी बीपीसीएल घ्या म्हणून सांगितलं आणि लहान भावाला मी आयओसी घ्यायला सांगितलं, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. एकाला रेक दिला, एकाला पीएफसी दिला. म्हणजे एकाच एकाच सेक्टरमधले दोन बादशाह, दोघांना बायफर्गेट करून आम्ही बाय करायला सांगितले. आता बघू याच्यापैकी कोणाला रिटर्न चांगले येतील. एक छान आपल्याला हे मिळेल, काय एक अनुभव मिळेल यातून चांगला. डब्बा trade काय असतंय त्याच्या नादाला लागायचं नाही. डब्बा trade कार्यक्रम करतं, डब्यात घालतं, डबऱ्यात घालतं. Digvijay Kulkarni, it's really dangerous. S B आयचा कॉल होल्ड आहे. हो का? अजून आज उद्या होल्ड केला असता कॉल, एवढं काय. Motilal Oswal mid cap fund कसा आहे? मिड कॅपच घ्यायचा आहे तर क्वांटवर का जात नाही? मोतीलाल ओसवालचा डिफेन्स घेऊ शकता, तो दोन तीन टक्के डाऊन आहे. मी आज मोतीलाल ओसवालच्या डिफेन्सला ॲव्हरेज केलं. गिफ्ट निफ्टी आता एकशे पाच पॉईंटवर आहे, उद्या अप होईल. होऊ दे की, आम्हाला काय, आम्ही तयारच बसलोय अप झालं तर. बीपीसीएलमध्ये कॉल होल्ड आहे, त्रास होतोय तुम्हाला, सहन करू शकतो मी, समजू शकतो. Intraday is really good thing to earn bread and butter daily. Bank निफ्टीचं सांगा, बँक निफ्टीचं काय सांगू तुम्हाला, ते चाललंय जे आपलं चाललंय. उलट बँक निफ्टी जास्त खाली जाते. बँक निफ्टीच्या पुटमध्ये भरपूर फायदा मिळतो, खरंच मिळतो. एस बी आयचा कॉल होल्ड आहे, का करताय होल्ड? खारुकजी काय असं काय करताय तुम्ही? Call hold, call hold, call hold. F M सीचा कॉल जर का तुम्ही घेतला असेल तर मी मान्य करतो. आय टीचा कॉल होल्ड आहे, yes I can understand why you're you are buying something, ते पण एवढ्या लवकर. हा कोर्स ड्युरेशन वाढवून देतो. महेश ठाकूर मेसेज टाका मिलिंद सरांना. I will I P O listing, I P Ola करा अप्लाय हो. तुम्हाला काय सांगतो, भंकस जरी स्टॉक असला आणि I P Ola apply केलं तर तो दहा टक्के देतोच, पाच टक्के तर देईलच देईल. दहात एखादा I P O fall होतो, दहात एखादा. इरडा आहे, इरडा बिंदास बाय करा, रिन्युएबल एनर्जीचा स्टॉक आहे. आज मला कसं कोण विचारत नाही अडानी, विल्मर, I R B, आज का नाही विचारत तुम्ही? रोज विचारता, रोज चौकशी करता, आज करा बरं. वोडाफोन आयडिया विचारा आज, आज येस बँक का नाही विचारत तुम्ही? म्हणजे नको तेव्हा तुम्ही ह्याची चौकशी करता. येस, आता चांगले मेसेज यायला लागले, ग्रेट. इरडा, हां. अलंकित होल्ड आहे ऑर सेल, अलंकित होल्ड करा. एवढा किती आहे की तुम्ही सेल करताय? अलंकित मी आज सुद्धा बाय केला, अर्थात त्याच्यावरती काही विशेष प्रॉस्पेक्टिव्ह नाही माझं पुढे जाईल.
मार्केट डाऊनफॉल हा आठवडा तरी पकडा, साईडवेज आणि डाऊनफॉल. रिलायन्स कोणत्या लेवलला गोळा करायचा? रिलायन्स आहे ना, तो आजच्या मार्केटमध्ये मी बाय केला, अजून चार टक्के फॉल झाला तर तो मी बाय करणार, तीन टक्क्याला अजिबात करणार नाही. हे माझं पर्सनल प्रॉस्पेक्टिव्ह आहे. काही लोक तीन टक्क्याला पकडतात, पण दोन टक्क्याच्या खाली तर तो बाय करू नका. म्हणजे मी एक्स वाय झेड गोष्ट शंभर रुपयाला घेतली आहे, ती पुढची बाय मी अठ्ठ्याण्णव ते सत्त्याण्णवलाच करणार. C G power is also good. हा, सी जी पॉवर माझ्याकडे आहे, माझ्या I F एलच्या अकाउंटमध्ये सी जी पॉवर पण आहे. माझ्याकडे चार पाच अकाउंट आहेत. माझ्या मम्मीचं अकाउंट आहे, माझ्या बहिणीचं अकाउंट आहे, दाजींचं अकाउंट आहे, त्याच्यामध्ये मी हे स्टॉक ॲड करतो, add on. I C I C I proof भरपूर चांगलं आहे, पण जी I C R त्याच्याऐवजी तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला एक सस्टेनेबल ग्रोथ पाहिजे तर. एस बी आय कार्ड कोण विचारत नाही, हा सगळे एस बी आय विचारतायत. K S C L good, H D F C also good. हे बघा, एच डी एफ सी आहे ना, हा लार्ज कॅप आहे, पडताना पण कमी, चढताना पण कमी. ओके, चालेल. आपण भरपूर चर्चा केली, भरपूर जण एवढा वेळ लाईव्ह होतो आपण. इंडेक्स फंड बाय करायची संधी आज नाहीये, उद्या किंवा परवा आहे. इंडेक्स खाली तरी उद्या त्याला बाय करू. S C L, S C T L म्हणा, एस सी टी एल चांगला आहे. हुडको is also good, already असेल तर करा. डाऊनफॉल कोणता स्टॉक घ्यावा? लेट आलात का तुम्ही? सुरुवातीला सांगितला मी, बघा बरं पुन्हा एकदा. नाल्को is good. Metal सेक्टरवरती काय तुमची चिन्ह आहेत मला सांगा. मेटल सेक्टरवर अर्थात मी भरपूर गोष्टी फ्री नाही देऊ शकत, मग पेडवाल्यांचं काय, पेडवाल्यांना काय देणार मग मी? माझगाव डॉक गुड गुड. पुणावाला फिनकॉर्प, मग जिओ कॉर्प का नाही घेत? जिओ फिन ऑटोमॅटिक ग्रुपवरती mutual fund टाका, टाकतो, काय प्रॉब्लेम नाही. उद्या सांगलीला या, उद्या आपण भेटू साडेपाच वाजता. अर्णवचा बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आहे आणि आपण चर्चा पण करू, म्युच्युअल फंडवर करू, प्रत्येक गोष्टीवर करू. चालेल, गुड नाईट एव्हरीवन. भेटू आपण उद्या मार्केटला. पुट घ्या, शिस्तीत प्रॉफिट कमवा आणि बास करून द्या. ढेकर आला की जेवण थांबवा. हम्म विष सुद्धा औषध म्हणून काम करतं, फक्त मात्रा बरोबर असली पाहिजे. मात्रा बरोबर वापरा, बाकी काहीच नाही. काना मात्रा खाऊन टाकलं की धचामा होणार. Good night.